लवकर बोलवा.
होय होय. गवळ्याप्पा,
काय झालंय काका?
अहो कशाचं काय, काहीतरी सांगितलं त्याला, खरीच आहे म्हणतो.
झाली का नाही गोष्ट? हा, ती खोटी म्हणलाच नाही, तुम्हाला गोष्ट सांगता आली नाही.
खोटी म्हणलाच नाही हो. आता तुम्ही फसवा त्याला.
आम्हा एवढं तुमचं डोकं चाललं नाही बघा मी कसा फसवतो त्याला.
बर बर बर.
येऊ द्या ज्ञान ज्ञानबा काकाची गोष्ट.
हा झाली गे.
आता मला गोष्ट सांगावं लागते, पण आठ ध्यानात आहे का गोष्ट कोणी कसली सांगायची?
आणि मग बायको द्यायची, खरी म्हणायची, बायको द्यायची
हा खोटी म्हणलं का? मग आता गोष्ट माझी चालू झाली गेनबा.
लगेचच.
तुला तर माहित आहे गावात घराणा गवळ्याचा म्हणजे माझा एकट्याचाच.
काय हो? हाय हाय ही करा ही करा,
हा, आणि इस्टट म्हणली तर बापाच्या हातची पाचशे मसर दावणीला.
हाय ती हाय ती तरी दूध नसतंय आला.
मग गेनबा पाचशे मसर दावणीला.
बा
घर परपंचात आम्ही दोघंच, मी आणि माझी बायको. आई वडील तर लहानपणीच वारले.
बायको हो वारले म्हणजे कुठल्या सर्व्हिसला गेले काय?
नाही, मिल मिलिटरीत भरती केली.
मला कळत नाही म्हणून म्हणलं.
अरे बाबा मेले ती.
मग मरू द्या,
मग आता गेनबा आई वडील तर वारली, मग परपंच तर माझ्या एकट्याच्या शिरावर. मग आपलं रोजची रोज ते मसरांच्या दा काय ते असेल ते परपंचातलं बघायचो.
बरोबर आहे. तुम्हीच
पण एक दिवशी असाच चमत्कार घडला गेनबा.
काय झालं
सकाळ सकाळ मसरं सोडली, हा रानात घेऊन गेलो मसर.
रानात? बा
मग रानात अशी हिंडायला सोडली मसर गेनबा.
हा
पण एक दिवशी भानगड अशी झाली, एका टायमाला त्या पाचशे म्हशीनं एकदाच माज केला.
काय झालं? हा हा तुम्हाला बघून
हा मला या आईचा काय तो मला बघून काय ती मसर काय माझ्या सवयची होती होय रे.
अहो का आईला मला वाटलं शहाणा असेल माणूस, ही तर मसरा परास येडा दिसतोय. पाचशे मशीन एक दिवशी माज केला केला असेल मुख्य जनावर, ती काय कोणाच्या हातातली गोष्ट आहे का?
होय म्हणलं तर गेनबा आता मग आता गेनबा विचार कर, पाचशे म्हशीनं एका टायमाला माज केला म्हणल्याच्या नंतर त्याला रेड किती लागत्याला मसर लावायची म्हणलं तर असावत का नाही?
हा दहा पाच असावे. हो.
पर तेवढ्या पाचशे म्हशीत रेडा एकच होता गेनबा, एकच रेडा बाबा.
हा मग
मग ती रेडा कसा होता?
हा पुढं
पुढल्या साईडनं साडेसात फूट उंचीला फुडणं आणि मागटनं बघटलं तर दीड फूट.
उंच बर हा गिरणात गावल्याला असेल,
अर्धा युगाचा त्याचा जन्म देवानं घातलाय म्हणल्याच्या नंतर आता काय चालणार आहे?
माणसाचं काय चालणार आहे? मग काय झालं?
मग आता गेनबा पाचशे म्हशीनं माज केला आणि रेडा तरी एकच.
बर
गेनबा मी आपण फाकड्यानं असा एकदा असं डोकं चालवलं
काय पाय वर करून फिरत होता काय?
तसं नव आकली ना आता म्हशी तर लावून काढल्या पाहिजे त्या.
म्हणजे डोक्याची अक्कल चालवली
मग गेनबा एकाच रेड्याकडनं पाचशे म्हशी पाच मिनिटात मी फाकड्यानं लावून काढल्या.
का? त्या रेड्याला मदत तुम्ही केली काय?
हा ए तुझ्या आईचा काळ तोंड्या मी काय म्हशी फळली आहे वीर?
गवळ्या पाय का काय रेड्या परास येड दिसताय की हो तुम्ही.
काय झालं रे गेनबा?
एक म्हैस लावून काढायची असली तर तासभर आम्हाला तिथं घालवावा लागतो, आणि पाच पाचशे म्हशी एका रेड्यानं पाच मिनिटात लावल्या म्हणताय.
घालवावं लागतोय का नाही? लावल्या
हे कुणाला तर सांगा तिकडं.
गेनबा, ही काय खरं वाटत नाही.
आ मला खरं वाटत नाही,
मग गेनबा मला सांग, मी जी सांगतोय ती गोष्ट
खरे आहे बाबा.
आलो का हाणतोय का काय डोक्यात?
गोष्ट खरी आहे ना ना गोष्ट खरी आहे.
आणि आधी म्हणला की मला नाही खरं वाटत, आईला खोटी म्हणला नाही गड्या.
मी काय खोटी म्हणलो काय? आणि मग हा लावल्या,
मग गेनबा पाचशे म्हशी लावल्या, घरी घेऊन आलो, दावणीला बांधल्या म्हशी.
बर
बायकोला म्हणलं जरा तांब्या भरून पाणी आण ग, हात जरा धुतो म्हणलं.
पाणी आण, बर
बायकोनं आणून तांब्या दिला, हात धुतला, चूळ भरली आणि जाऊन डेलजाला बसलो.
हा बसला
डेलजाला जाऊन बसलो माघारी दावणीकडे मसरायच्या बघतोय तर गेनबा पाचशे म्हशी येल्या
वळून. हा हा आल्या का येल्या?
येल्या येल्या.
ती रानात लावलेल्या म्हशी घरी येऊस तर येल्या.
आर चुळच भरून नुसता डेलजाला बसलो या.
हे लागला सांगाय बनवा बनवीतलं. म्हैस लावून निघली तर पावणे दहा महिने जातेत आणि एका लावली रानात तर घरी येऊस तर येली.
जाते जाते.
मला नाही खोटं वाटतंय सगळं.
मग गेनबा मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे तुमची.
आईला ती काठीला का नाकावर हाणशील बर का तू.
ना नाही नाही गोष्ट खरी आहे तुमची.
मग आता गेनबा पाचशे म्हशी येल्या.
हा हा
मग आता पाचशे म्हशी दूध देत होती इथं नवल नाही गेनबा.
मग लय झालं.
आता दूध काय थोडं झालं का? पण त्या पाचशे म्हशीची रेड कधी किल दूध द्यायला लागली,
कसं आहे गवळे आप्पा, बघितलं का? आईला हा हो जन्मलेली रेडकं कुठं दूध देत असते ती का गवळे आप्पा?
देत नसते ती.
हे
मग गेनबा मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे तुमची.
आला आधी काठी पाड्याला ठेव तिकडं.
मला सवय आहे हो, मी रानातला माणूस.
मग आता गेनबा हजार मसराचं दूध कमी झालं का?
लय झालं हे.
मग आता हे दूध दुधाला भांड कुठं आहे, दूध धार काढायची म्हणलं तर.
आणि तुमच्यात आता एवढं मोठं भांड कुठलं?
हा मग काय केलं, हजार मसराचं दूध पिळायसाठी आपल्या गावातलं ते जुनं तलाव नाही का, हा ती तळ तळ माळावरचं तळ, त्या तळ्यात हजार म्हशी नेल्या आणि गेनबा आसाम्या खोच्या खावलार बाबा आणि मसर पिळाय चालू केले ती गेनबा.
मग काय केलं? हा पाझर तलाव बर माळावरच. हा बर हा तळ्यातच.
तळ्यातच मसर पिळाय लागलो.
हा
पाच मिनिटात मी फकड्यानं हजार म्हशीचं दूध काढलं, जिकडं तिकडं तुडून तळ बनवलं.
ए तुझ्या आईची येड्या अवलादीच्या तळ दाखवतो का माझं तोंड फुडतोय?
काय रे तळत तळत तळ्यात सगळं दूध असून जिकडं तिकडं दूध लाटाच मारायला लागलो.
दुधानं तळ भरलं.
दुधानं तळ भरलं.
तुझ्या आईला एवढा पाऊस होऊन पाणी नाही विहिरीला आमच्या, आणि म्हणतो दुधानं तळ गच भरलं. बघू काय सांगतोय तिथं.
मग आता गेनबा हे आता दुधानं तळ भरलं, आता दूध तर तापवलं पाहिजे, इरजान तर घातलं पाहिजे, त्याच्यावरचं लोणी तर काढलं पाहिजे.
हा हा आता हा आता आता लय अवघड आहे.
हा आणि मग आता फायदा तर लोण्यातच.
बरोबर आहे.
हा मग आता ते दूध तापवण्यासाठी घरी पळत गेलो.
मग काय केलं? का
घरी गेलो घरी चूल पेटलेली, त्या चुलीत होती गौरी, अर्धी गौरी घेऊन आलो, ती दुपाई लागलेली.
गौरी पेटलेली. हा बर
आणि काय त्या तळ्याच्या पाळीच्या कडेला हातानं डबरं खणलं आणि त्याच्यात ती गौरी टाकली.
कडला. हा
आणि जवा टावेल घेतलाय गेनबा आणि लागलोय असं फिरवायला का नाही वारं घालायला, गौरीला वारं लागल तशी ती गौरी दुपत दुपत जी पेटायची आणि तिकडं दूध फसा फसा उतू यायला लागल.
गौरीला. हा ऐका, माझ्यासारख्यानं तळ चुलीवर ठेवलं असत. काय गवळ्या आपा गोष्ट सांगताय, एका पोराला तर खरं पटलं का ह्याच्यातलं काय?
काय पटत नाही, पटत नाही, पटत नाही तुला?
होय हा अहो एका गौरीनं कुठं तळ फसा फसा होतो येत का?
नाही येणार, नाही येत.
हा हट, मला नाही खोटं जाय सगळं.
मग गेनबा मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे तुमची.
आधी म्हणला की मला नाही पटत.
मी का खोटी म्हणलो का?
गेनबा मग आता हे दूध तापवलं, तापवलंय म्हणल्यानंतर दूध घुसळलं तर पाहिजे.
हा आता अवघड आहे की हो.
मग आता घुसळायला काय केलं पाहिजे?
मग मस मसर मसर फिरवायचे का नाही तळ्यातनं?
गाव गाव नाही नाही गेनबा दुधाचं वाटोळ होईल, लोणी काढायचं आहे.
हा मग
तापल्यालं दूध होतं. मग गावात गेलून पाचशे बाय सांगितले हाजरीनं.
जायला गावात बिड्या हुडकून वडतोय तो हजार पाचशे बायाशिवाय बोलतच नाही.
पाचशे बायला सांगितलं, म्हणलं दूध घुसळायला तळ्यात या म्हणून.
बर
काय गेनबा बायांना पण मी पैसे दिलं, बाया आल्या बाबा. बायांनी कष्टा घातला, प्रत्येक बाईच्या हातात एक रवी.
हा
आणि गेनबा तळ्या जावा बायांनी उड्या ठोकले त्या, आणि जिकडं तिकडं रवी चालूच,
का तळ धरला खाली.
जिकडं तिकडं रवी चालूच, घुसळान चालूच दुधाचं.
बर घुसळा.
हा, आणि जेव्हा लोण्याचा गोळा एक एक पर्वतावानी
हा आता तुझी बॉलिंग करीन एका रट्ट्यात, तुझा जळू दे तिकडे पर्वत डोंगरासारखं लोण्याचं गोळ.
का डो डोंगरासारखा एक एक लोण्याचा गोळा निघाला.
मग काय केला?
मग आता ही लोणी पार्सल केलं पाहिजे म्हणलं, पिकतं तिथं विकत नसतं.
आता ही कर बोलला बघा.
आता एवढं आपल्या गावात खपल का?
नाही नाही.
मग आताही म्हणलं आता कुठं तर परदेशात घालवायचं म्हणलं.
अरे बापरे, काय कल्पना मोठी आहे हो तुमची.
आता गाडीनं घोड्यानं तर जातंय काय दूध?
आणि कसं जाईल?
हा, मग आता लोणी पार्सल करायसाठी काय केलं, आपलं तळ आहे का त्या तळ्यापासून कॅनेल काढलं चार दिशाला.
काय केलं? हो.
हिकडल्या दिशाला एक कॅनेल, हिकडल्या दिशाला एक कॅनेल, हिकडल्या दिशाला एक कॅनेल आणि हिकडल्या दिशाला एक कॅनेल.
हा
ह्या दिशेला जर लोणी पार्सल करायचं झालं की बा, लोण्याचा गोळा उचलायचा जेसीबीनं, हिकडल्या त्या कॅनेलमध्ये टाकायचं, काय हिकडल्या दिशेला लोणी पार्सल.
हा हा
ही कॅनेल जी काढल्या तर का आता पाण्याला चालते तर उजनीला ती कॅनेल आहे का पाण्याचा?
ती तुझ्या दुधाच जायचं का?
की माझं लोणी पार्सल केलेलं कॅनेल आता पाणी वाह्याला दिलं या
आणि ती राहिलेलं ताक कुठं तर लिफ्ट करायचं का नाही कारखान्याला एखाद्या?
दिलंय की आपल्या पंढरपूरच्या कारखान्याला. त्याच्यावर तर कारखाना चालतो या त्या.
किती तालुक्यातलं लबाड बोलला. आता लोण्याचं गोळ पार्सल कराय कुठं कॅनेल असत्यात काय? काय लागला गवळ्या सांगाय बनवायला मला येडा दिसलो होय मी शेतकरी.
काय रे गेनबा, काय झालं काय झालं?
हे चुकीचं सांगताय तुम्ही.
मग गेनबा मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे तुमची.
बा, आता काय करायचं रे?
आ काय तुला सांगायचंय ते सांग.
हे बघ बा, माझी गोष्ट संपली, संपली गोष्ट.
हा बोलवा काकाला.
बर बर बर. हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे मंडळी. अहो इतकं किती लबाड बोलायचं, आता लगेच झालं लावल्या लावल्या मसर कुठे येते ती होई. पण त्याला बळच काय पर सांगितलं, पर त्यानं खरीचा झटका काय सोडला नाही. अहो सगळं खरंच म्हणतं या. असू द्या, काय करायचं, काकाला बोलवून घेतून निघायचं बघतो. अ काका.